श्रावण महिना सुरू झाला की सणांची लगबग सुरू होते आणि सणसमारंभासाठी आपल्याला ओला नारळ खोवायला खूप अवघड जाते. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही ओला नारळ साठवून ठेवला तर 7-8 महिने अजिबात खराब होत नाही, व्यवस्थित राहतो. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि सगळ्या स्त्रियांसाठी खूपच उपयोगी पडेल, नक्की शेवटपर्यंत पहा. तर इथे ओला नारळ मी फोडून घेतला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा ओला नारळ थोडासा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे करवंटीमधून तो आपल्याला पटकन काढता येतो, जास्त वेळ लागत नाही. तर इथे 2 नारळ मी फोडून घेतले आहे, ते चाळणीमध्ये ठेवले आहेत आणि साईडला गॅसवर मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटे आपल्याला हा नारळ वाफवून घ्यायचा आहे. 10 मिनिटापेक्षा जास्त वाफवायची गरज नाही. तर इथे 10 मिनिटे झाले आहेत. नारळ आता पूर्णपणे फॅनखाली थंड करून घ्यायचा आहे. इथे मी ताटामध्ये नारळ काढून घेतले आहे आणि 10 मिनिटे फॅनखाली थंड करून घेतले आहेत. आणि आता चाकूच्या सहाय्याने थोडासा नारळाचा कडा सैल करून आपल्याला करवंटीमधून नारळ बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सहज हा करवंटीमधून नारळ निघत आहे. जास्त काही अवघड नाही आणि आपले काम पटकन होते. व्यवस्थित नारळ याच्यातून बाहेर निघतो. तर इथे अशाच पद्धतीने मी सर्व नारळ याच्यातून बाहेर काढत आहे. तुम्ही बघू शकता लगेचच नारळ निघत आहे. तर आपल्याला नारळ हा सणासाठी भरपूर प्रमाणात लागतो, नारळवडी किंवा नारळाचे दुसरे पदार्थ बनवण्यासाठी. त्यावेळेस या पद्धतीने जर तुम्ही नारळ वाफवून घेतला तर नारळ पटकन करवंटीतून बाहेर काढायला जातो, सोपा जातो. तर मी इथे सर्व नारळ काढून घेतले आहेत. आता नारळाची वरची जी काळी पाट असते ती आपल्याला काढून टाकायची आहे व नंतर नारळाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, काप करून घ्यायचे आहे. तर जास्त मोठे किंवा जाड असे काप करू नका, थोडेसे पातळच काप इथे सर्व नारळाचे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी या पद्धतीने चाकूने याचे तुकडे करून घेत आहे.
जास्त पातळही ठेवायचे नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईजचे काप इथे करून घेतले आहेत व नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नारळ बनवून ठेवला तर 7-8 महिने अजिबात खराब होत नाही आणि आपले कामही सोपे होते. तर इथे नारळाचे तुकडे बनवून झाले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर नंतर आपल्याला एक कढई गॅसवर ठेवायची आहे. कढई शक्यतो जाड बुडाची वापरायची आहे आणि थोडा थोडा नारळाचा चव घालून आपल्याला मिश्रण कोरडे होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर 2 टप्प्यामध्ये हे मी भाजून घेत आहे. पातळ जर कढईचे बूड असेल तर खाली लागू शकते आणि लालसर हा किस होऊ शकतो, त्यामुळे आणि सतत हलवत राहायचं आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही आणि मिश्रण पूर्णपणे कोरडे होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर एक बॅच परतवून घेण्यासाठी मला 15 ते 20 मिनिटे लागली. तर बघू शकता इथे पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आपण घरच्या घरी हा desicated coconut बनवत आहोत. बाहेर महागडा मिळतो, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही घरी नक्की बनवून पहा, ऐनवेळी खूप उपयोगी येतो. तर मिश्रण थोडेसे कोरडे झाले आहे, परंतु पूर्णपणे यातील मॉइश्चर कमी झालेले नाही. पूर्णपणे यातील ओलावा कमी होईपर्यंत सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली तो लागत नाही आणि लालही होत नाही, पांढरा शुभ्र होतो. तर बघू शकता एक बॅच इथे माझी परतवून झाली आहे. हा मी प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेत आहे. प्लेटमध्ये पसरवून ठेवायचा आहे म्हणजे तो व्यवस्थित थंड होतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व नारळ भाजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम विकतच्यासारखा बनवून तयार झाला आहे. पूर्णपणे कोरडा झाला आहे, अजिबात याच्यात ओलसरपणा नाही. हा तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून 5-6 महिने व्यवस्थित वापरू शकता, अजिबात तो खराब होत नाही. बाहेर 1000 रुपये किलोभर मिळणार हा desicated coconut तुम्ही सणासाठी या पद्धतीने घरच्या घरी नक्की बनवून पहा. तर इथे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये भरून ठेवत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.